गाईस, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. पहिली गोष्ट तर माझे आता 500 सबस्क्राईब होतील, तर सर्वांना thank you, मनापासून thank you. माझे जेवढे पण सबस्क्राईब आहेत, माझे व्हिडिओ बघता, लाईक करता आणि सबस्क्राईब केलेले, तर खूप खूप thank you, thank you so much. Sir तसंच गाईस, छानपैकी पाऊस पडतो आहे. संध्याकाळची वेळ झाली, 6:30 वाजले. चला मी जरा आमचा मुंबईचा पाऊस दाखवते मी तुम्हाला, माझ्या खिडकीतूनच दाखवते, कारण आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो. सो गाईस, बघू शकता तुम्ही, ही माझी टर्टल आहे, माही फिमेल आहे. अजून एक टर्टल आहे, छोटं आहे ते, तो वाटतं खाली घुसला आहे. त्यांच्यासाठी मी हे डबल डेकरचं टेरेस जे मी तुम्हाला मगाशी बोलली ना, डबल डेकरचं, कारण वरती आहे ना मला जरा असं वाळून वगैरे टाकायला पण होतं काही, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात. आणि जरा माझे तिकडं थोडेसे फुलांचे कुंडे बिंड्या पण राहतात. आणि हे टर्टल जे आहेत त्यांना खेळायला पण होतं. माई पिल्लू ग, जा पिल्लूला आण माऊ, हे माई महिमा. आता जरा ती बिझी आहे, खूप क्यूट आहे, फक्त त्यांना बोलताच येत नाही, बाकी त्यांना खरंच खूप खूप हुशार आहे, जीव आहे माझा. तांदळाच्या भाकरींचं पीठ मी मळून ठेवलं आहे. बहुतेक माझ्या मैत्रिणी वगैरे पण मला विचारता, कारण माझ्या भाकरी खूप छान असता, मऊ असता, तर विचारत असता की तुझी भाकरी मऊ का? आणि बहुतेक जणांचा प्रश्न, वांग्याची भाजी केली, भरली वांगी. आता जरा कमी झाला. छान गार्डन आहे माझे, हे बेडरूम आहे. बेडरूमच्या खिडकीतून मस्त गार्डन दिसतं, समोर बिल्डिंग आहे. मुंबई म्हटलं तर उंच उंच बिल्डिंग असतंच, प्रश्नच नाही. पण आमच्या मागच्या साईडला ना खूप मोठं बिल्डिंग आहे. ही माझी फ्रंट साईड आहे, तिथे रोड आहे एका बाजूला. हे माझं छोटीशी बाल्कनी आहे, म्हणजे छोटीशी म्हटली तर तिची अशी रुंदी कमी आहे, पण लांबी ना भरपूर आहे, भरपूर लांबी आहे. डबल डेकर आहे. खाली माझे टर्टल राहता, आता ते खेळताय तिकडं, तर छान आहे. तेच ना, म्हणजे तांदळाच्या भाकरीना बहुतेक बायका करायला जरा कंटाळा करता किंवा जमत नाही, चिकट असतं वगैरे. पण जेव्हाही तुम्ही तांदळाच्या भाकरी करणार ना, तर मी एखादा व्हिडिओ करेल त्याच्यावर. जेव्हाही तांदळाच्या भाकरी करणार ना तुम्ही, त्यावेळेस ना ते आपण उकडीचे मोदक करतो ना, तेव्हा कसं पीठ हे करून घेतो जरा गरम पाण्यात, तसं करायचं. सपोज तसं नाही तुम्हाला जमलं तर मग तुम्ही उकळतं पाणी घ्यायचं आणि त्या पिठावर त्याच्यात पीठ मळायचं. हात भाजल काळजी घ्यायची, हाताने नाही, म्हणजे पिठाला चाळण मारून आणि त्याच्यावरून ते उकळतं पाणी तसं त्याच्यात मुरू द्यायचं आणि ते जरा कोमट झाल्यावर मस्त हाताने एकत्र करून घ्यायचं. आणि मी आता मगाशी दाखवला ना तसा गोळा भिजून ठेवायचा. भाकर खूप मऊ येते, खूप छान येते. या छोट्या छोट्या टिप्स असताना तर येतं आपल्याला, फक्त काही काही आयडियाज असताना तर आपल्याला त्याच्यातून थोडंसं आपण जमत नाही आपल्याला, आणि आयडिया माहिती झाले ना तर मग आपल्याला ते खूप इझी वाटतं मग. आणि तसंच आता पूजेचा टाईम झाला आहे, तर मला एका विषयावर बोलायचं होतं. जसं काही जो आता सैयारा पिक्चर आला ना त्याच्याविषयी बोलायचं होतं, पण आता माझ्याकडे वेळ नाही. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बोलणार आहे, कारण की ना आम्ही काल सॅटर्डे होता, आम्ही तो मूवीज बघून आलो. छान आहे, थोडी थोडी कॉपी केलेली दिसली तर. आणि तिथं हे जे हल्लीचे आहे ना 20-20 22-22 वर्षाची मुलं मुली, तर त्यांच्याविषयी पण सांगते. जे डोळ्याने बघितलं तर त्यांच्याविषयी पण सांगणार आहे मी. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. मला त्याच्यावर खरंच व्हिडिओ बनवायचाच आहे की अति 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 काय बोलता त्याला, दिवाणगी बोलता का काय बोलता मला पण नीट माहिती नाही, तर तशा टाईप. तर ठीक आहे, बनवेल मी व्हिडिओ. परत एकदा मी तुमच्या सर्वांचा धन्यवाद करते, thank you बोलते की माझे 500 सबस्क्राईब झाले. माझे जेवढेही सबस्क्राईब आहे, तर मला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले, माझे व्हिडिओ बघता, तर तुम्हा सर्वांना thank you so much. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असणार तर सबस्क्राईब करा. तर असंच प्रेम देत जा. So take care, bye.